युयुत्सु, कौरवांचा पण धर्मासाठी पांडवांची साथ देणारा योद्धा. युयुत्सुचा हा प्रवास हस्तिनापूरच्या राजवाड्यातील विसरलेल्या कोप्यातून सुरू झाला होता. लहानपणापासूनच त्याला कौरव म्हणून ओळख मिळाली, पण मनापासून त्याला कधीच त्या गटात आपलेपण वाटले नाही. राजवाड्यातील ऐश्वर्य आणि शस्त्रांचे प्रदर्शन, दुर्योधनाच्या गर्विष्ठ टोळक्याचे कारस्थान या सगळ्याच्या मध्ये युयुत्सु शांतपणे स्वतःचा मार्ग शोधत होता. दासीच्या पोटी जन्मल्यामुळे राजसभेत त्याच्याकडे क्वचितच कोणी लक्ष देत असे. त्याला शिक्षण, शस्त्रविद्या आणि धर्मशास्त्र शिकायला मिळालं, पण नेहमीच तो उपेक्षित नजरेनेच पाहिला गेला. हे दुर्लक्ष त्याच्या मनात कटुता निर्माण करू शकले असते, पण उलट त्याने तेच आपली ताकद बनवली. तो नेहमी बाजूला उभा राहून सगळं निरखून पाहत असे, कोण कुणाला धोका देतो, कोण लोभाने आंधळ झाला आहे आणि कोण खरंच न्यायप्रिय आहे. या सततच्या निरीक्षणामुळेच त्याच्यात विचारांची खोली निर्माण झाली. जेव्हा इतर कौरव सत्ता मिळवण्यासाठी कट रचत होते, तेव्हा युयुत्सु मनात विचार करत होता, धर्माचा खरा मार्ग कोणता, मी कोणाच्या बाजूने उभा राहू? अशा प्रकारे त्याच्या मनात न्याय, नीती आणि धर्म यांची बीज रुजली आणि हाच विचार पुढे त्याला इतरांपेक्षा वेगळं बनवणार होता. द्रौपदीच्या वस्त्रहरणाच्या त्या भीषण क्षणी युयुत्सूच्या मनावर खोल जखम उमटली. तो अजून तरुण होता, पण त्याच्या डोळ्यांसमोर जे घडलं ते त्याच्या मूल्यांना हादरवून गेलं. दरबारात बसलेले सर्व ज्येष्ठ भीष्म, द्रोण, कृप आणि स्वतः धृतराष्ट्र हे अन्याय पाहूनही मौन बाळगत होते. त्यांना पाहून युयुत्सूच्या मनात संतापाची ज्वाला पेटली. त्याला प्रथमच कळलं की तो ज्या कौरव वंशाचा भाग आहे, त्याच वंशाने धर्म आणि न्याय यांना पायदळी तुडवला आहे. त्या क्षणी त्याच्या निष्पापतेचा भंग झाला. सत्ता, अहंकार आणि लोभ यांचा भयंकर चेहरा त्याला दिसला. तो काही बोलला नाही, पण मनोमन शपथ घेतली की कधीही दुष्टतेची साथ देणार नाही. जेव्हा धर्म आणि अधर्मामध्ये निवड करायची वेळ येईल, तेव्हा तो निःसंकोच धर्माच्या बाजूने उभा राहील. हीच शपथ पुढे त्याच्या आयुष्याचं ध्येय ठरणार होती. कुरुक्षेत्राच्या युद्धाची वेळ जवळ येताच युयुत्सूच्या मनात प्रचंड संघर्ष सुरू झाला. एका बाजूला त्याचे कौरव रक्त, बंधूंची नाळ आणि वंशाचा अभिमान होता, तर दुसऱ्या बाजूला त्याचे अंतरात्मा धर्माची हाक देत होते. दरबारातील अन्याय त्याने स्वतः पाहिला होता आणि त्याला ठाऊक होतं की दुर्योधनाचा मार्ग विनाशाकडे नेणारा आहे. युद्धाच्या आदल्या रात्री शिबिरात सर्वत्र रणतयारीचा उत्साह होता.
पण युयुत्सु मात्र एकटाच विचारात गढलेला होता. शेवटी त्याने ठरवलं, रक्तापेक्षा धर्म श्रेष्ठ. शांतपणे तो कौरव शिबिर सोडून पांडवांच्या छावणीकडे निघाला, धर्मासाठी आपले बंधू सोडून. चंद्रप्रकाशाच्या त्या शांत रात्री युयुत्सु पांडवांच्या शिबिरात शिरला तेव्हा त्याच्या मनात भीती, संकोच आणि निर्धार या तीनही भावना एकत्र गुंतल्या होत्या. दूरवर रणतयारीचे आवाज, शंखनाद आणि घोड्यांचे हिनहिनणे ऐकू येत होते, पण युयुत्सूच्या कानात फक्त त्याच्या अंतर्मनाचीच धडधड घुमत होती. युधिष्ठिर समोर बसले होते, शांत, स्थिर आणि धर्माचा मूर्तिमंत अवतार वाटत होते. युयुत्सुने त्यांच्या नजरेत नजर मिळवली आणि शांत पण ठाम आवाजात आपली भूमिका मांडली. त्याच्या शब्दांमध्ये भीती नव्हती, पण एक वेदना होती, आपल्या रक्ताशी विश्वासघाताची वेदना आणि अन्यायाविरुद्ध उभं राहण्याचं साहस. शिबिरात क्षणभर अगदी मृत शांतता पसरली. भीमाच्या डोळ्यात राग, अर्जुनाच्या नजरेत शंका होती, पण युधिष्ठिराच्या चेहऱ्यावर शांत स्मित होतं. त्यांनी युयुत्सूचा हात हातात घेतला आणि म्हणाले, धर्माची साथ देणारा शत्रूही आपलाच होतो. त्या क्षणी युयुत्सूने स्वतःला नव्याने जन्म दिला. तो आता केवळ कौरवांचा मुलगा नव्हता, तर धर्माच्या सैन्यातील एक नवा दीपस्तंभ ठरला. कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर युयुत्सूने अपार धैर्य दाखवले. जरी तो संख्येने कमी असलेल्या पांडवांच्या बाजूने होता, तरीही त्याची रणनीती अमूल्य ठरली. कौरवांच्या युक्त्या त्याला चांगल्या माहीत असल्याने त्याने पांडवांना योग्य वेळी सावध केलं आणि त्यांचे प्राण वाचवले. भीमावर झालेल्या गुप्त हल्ल्यात त्याने तत्परतेने हस्तक्षेप करून भीमला वाचवलं. नकुलवर शल्याचा प्रचंड हल्ला झाला तेव्हा युयुत्सूने त्याला रोखून धरले आणि नकुलला सावरायला वेळ दिला. कर्णाने अर्जुनाला वेढले तेव्हा त्याने कर्णाच्या रथाच्या चाकांवर बाणांचा मारा करून त्याचे लक्ष विचलित केले. तो प्रत्येक क्षणी धर्मासाठी लढत होता. युयुत्सूच्या मनात त्या दिवसांत सतत एक युद्ध चालू होतं, बाहेरचं नव्हे तर आतलं. रणांगणावर प्रत्येक बाण सोडताना त्याच्या मनात एक वेदना उसळत असे. तो ज्या शरीराला भेदत होता ते कोणाचे तरी वडील, भाऊ, मित्र होते आणि त्याच्यासाठी ते त्याचे स्वतःचे सावत्र बंधू होते. दु शासनाच्या मृतदेहाकडे पाहताना त्याच्या मनात बालपणीच्या आठवणी चमकून गेल्या. राजवाड्यातले खेळ, शस्त्रविद्येचे पहिले धडे आणि एकत्र घालवलेले क्षण. पण लगेचच त्याला आठवायचं की हाच दु शासन द्रौपदीला ओढून आणणारा, तिचा अपमान करणारा होता. विकर्णासारख्या धर्मप्रिय भावाच्या मृत्यूने तर त्याच्या अंतःकरणात भूकंपच झाला, कारण विकर्णाने वस्त्रहरणाच्या वेळीच विरोध केला होता. तरीसुद्धा परिस्थितीच्या वावटळीत तोही युद्धात बळी गेला. प्रत्येक रात्री युयुत्सु शिबिरात परतल्यावर एकाकी बसून आकाशाकडे बघायचा. ताऱ्यांच्या चमकण्यात त्याला आपले पडलेले बंधू दिसायचे, त्यांचे चेहरे, त्यांचे हसरे आवाज. अश्रू गालावरून ओघळायचे, पण तो मनाशी स्वतःला समजवायचा, मी त्यांना मारले नाही, मी अधर्माचा नाश केला. हा विचारच त्याला पुढील लढायांसाठी उभं ठेवायचा, कारण त्याला ठाऊक होतं, खरी नाती रक्ताने नाही तर धर्माच्या निष्ठेने ठरतात. युद्ध संपल्यानंतर कुरुक्षेत्रावर सर्वत्र मृतदेह, जळालेली रथ आणि शांतता पसरली होती. पांडव जिंकले होते, पण विजयात आनंद नव्हता, कारण त्यांच्या बहुतेक सेनानी आणि प्रियजन युद्धात झोपले होते. कौरवांच्या बाजूने तर जवळपास संपूर्ण वंश नष्ट झाला होता. दुर्योधन रक्ताच्या तळ्यात पडला होता. दुःशासन, कर्ण, शकुनी, कृपण नजरेने पाहणारे अनेक योद्धे सारे मृत होते. आणि या संहारानंतर त्या रक्ताळलेल्या रणांगणावर उभा होता फक्त एकच जिवंत कौरव युयुत्सु. तो रणभूमीवर उभा होता, पण त्याच्या डोळ्यात अश्रू होते. आपल्या रक्ताच्या संहारावर त्याने धर्माच्या विजयाची शपथ घेतली होती आणि आज ती पूर्ण झाली होती. त्याने पांडवांबरोबर धर्मासाठी लढा दिला होता, पण आता त्याला आपल्या वंशाच्या नाशाची जबाबदारीही जाणवत होती. युधिष्ठिराने त्याच्याकडे पाहून शांतपणे सांगितले, तू कौरव असूनही धर्माचा मार्ग धरलास, म्हणूनच तू या वंशाचा खरा वारस आहेस. त्या शब्दांनी युयुत्सुच्या आयुष्याला नवं उद्दिष्ट दिलं. त्याला हस्तिनापूरचा युवराज नेमण्यात आलं, जेणेकरून कौरवांच्या विधवा स्त्रिया, अनाथ मुलं आणि शिल्लक प्रजेला संरक्षण मिळेल. अशा प्रकारे युयुत्सु केवळ धर्माचा नव्हे, तर नष्ट झालेल्या वंशाच्या आशेचा किरण बनला, एकमेव जिवंत कौरव, पण खऱ्या अर्थाने मानवतेचा प्रतिनिधी. युयुत्सुची खरी विजयगाथा म्हणजे शौर्याची नाही, तर नैतिकतेची गाथा होती. तो ना अर्जुनसारखा अचूक धनुर्धर होता, ना भीमसारखा महाबली आणि ना कर्णासारखा तेजस्वी योद्धा, तरीही त्याने इतिहासात आपलं वेगळं स्थान निर्माण केलं. जेव्हा संपूर्ण कौरवसेना दुर्योधनाच्या हट्टासाठी अंधपणे पांडवांविरुद्ध उभी राहिली होती, तेव्हा युयुत्सु मात्र आपल्या अंतःकरणाच्या आवाजाकडे कान देत होता. त्याला माहीत होतं की युद्धात सहभागी होणं म्हणजे आपल्या रक्ताच्या नात्यांना पाठिंबा देणं, पण त्याचबरोबर अधर्माच्या बाजूने उभं राहणंही ठरलं असतं. युयुत्सुने त्या क्षणी एक कठीण निर्णय घेतला.
त्याने आपल्या सगळे भावांना सोडून धर्माचा मार्ग स्वीकारला. हा निर्णय फक्त रणांगणातील नव्हता, तर आत्मिक होता. त्याने स्वतःला विचारलं, जर मी गप्प बसलो तर मीही अधर्माचा भाग होईल. आणि याच विचाराने त्याने पांडवांच्या बाजूने उभं राहून आपली निष्ठा धर्माशी जोडली. त्याच्या या निर्णयाने युद्धाच्या नैतिकतेला दिशा दिली. त्याला सिंहासन, कीर्ती किंवा संपत्ती काहीच लाभली नाही, पण त्याच्या या एका निर्णयाने त्याचं नाव धर्मनिष्ठ योद्ध्यांच्या यादीत अमर झालं. युयुत्सु आपल्याला शिकवून जातो की खरा वीर तोच असतो जो रक्ताच्या नव्हे तर आपल्या अंतःकरणाच्या आणि सत्याच्या आवाजाला मान देतो. हाच त्याचा खरा विजय होता. कुरुक्षेत्राचं युद्ध संपलं, पण युयुत्सुची गाथा काळाच्या प्रवाहात आजही जिवंत आहे. ती रक्तपाताची नाही, तर नैतिकतेची आणि मानवतेची आठवण आहे. कौरवांच्या छावणीत जन्मूनही त्याने धर्माची वाट निवडली आणि यामुळेच तो खऱ्या अर्थाने अमर झाला, न्यायासाठी उभा राहिलेला एक अद्वितीय योद्धा. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.